हा हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना, आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर खरंच खूप अशी लगबग चालू आहे आणि खूप असं आभाळ आलेलं आहे. क्षणात पाऊस पडेल का काय असं वाटू राहिले. मी आता आले टेरेसवर, कारण की माझा राहिला आहे 2 एकर गहू काढायचा आणि समोर बघता तिथं हार्वेस्ट चालू आहे. तो हार्वेस्ट तेवढंच सगळं शेत झाल्यानंतर आमच्याकडे येणार होता, तर आम्ही त्याचीच वाट पाहतोय. पण तिथं त्यालासुद्धा आहे ना खूप लोकांनी अशी गडबड केलेली आहे, आमचा नंबर लाव, आमचा नंबर लाव. तर बघू राहिलो आहे आम्ही वाट त्याची, का तो कधी उरकन आणि आमच्या शेतातला गहू काढून. खरंच 4 महिन्याची मेहनत असते हो, म्हणजे लोक येतात म्हणजे त्यांचं पण कष्ट असतात, आपले कष्ट असतात. आणि हातातोंडाशी आलेला घास जर पदरात पडला ना मग काहीच नाही वाटत, पण जर नुकसान झालं ना असं खूप म्हणजे तळतळ होती.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आभाळाचं वातावरण तुम्ही पाहू शकता, इतका म्हणजे इतका पाऊस येईल का काय आत्ता क्षणात असं वाटू राहिलं. तर अजून एक गहू काढायचं राहिलेला आहे आणि आमची चालू आहे लगबग. तर बघू शकता आभाळ. तर प्रत्येकाच्या जीवाला धाकधूक चालू झाली, कारण की गहू काढायचे राहिलेले बाकी आणि पाऊस जर आला तर गव्हाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. तर बघू शकता इकडे हार्वेस्ट आहे, आता ते आमच्या शेतात न्यायचं आहे, दुसऱ्यांच्या शेतात आहे. तर आतीच वाट पाहतोय आम्ही का ते कधी होतंय ना आता आमच्या शेतातला गहू काढून होतोय. तर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ काढू. तर कसा वाटला व्हिडिओ, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हार्वेस्टवाल्यांना सुद्धा खूप गडबड होऊ राहिलेली आहे आणि प्रत्येकाचे नंबर आता लागू राहिले. आम्ही पण वाट पाहतोय की आमचा नंबर कधी लागेल. त्याला खूप अशी रिक्वेस्ट करू राहिलो, पण आता सगळ्यांनाच महत्त्वाचं आहे, कारण की सगळ्यांचेच गहू काढायला आलेले आहे. सगळेच अशी लगबग करत्या बघू शकता तिथं. तर बघू उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन गहू कसा निघाला, ओला झाला का काय. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.